आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या संदर्भ अटींना मंजुरी दिली आहे. आज नवी दिल्ली इथं झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर माध्यमांना माहिती देताना माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की आयोग स्थापन झाल्यापासून 18 महिन्यांच्या आत आपल्या शिफारशी करेल. त्यांनी माहिती दिली की आयोगात एक अध्यक्ष, एक अर्धवेळ सदस्य आणि एक सदस्य सचिव असतील. विकसित महाराष्ट्र 2047 या व्हिजन डॉक्युमेंटला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली असून त्याची अंमलबजावणी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली गठीत करण्यात येणाऱ्या VMU अर्थात विकसित महाराष्ट्र व्हिजन मॅनेजमेंट युनिटमार्फत केली जाणार आहे. या दस्तऐवजासाठी नागरिकांच्या मतांचं AI आधारित विश्लेषण करण्यात येणार असून राज्य आणि जिल्हा पातळीवरील 16 संकल्पना आणि 100 उपक्रम निश्चित करण्यात आले आहेत. नागपुरातील महाएल्गार आंदोलनात हजारोंच्या संख्येनं शेतकरी, दिव्यांग, मच्छीमार आणि मेंढपाळ मेंढ्या, शेळ्या, बैलबंडी घेऊन आपल्या न्याय्य हक्कांसाठी रॅलीत सहभागी झाले आहेत. माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वात ट्रॅक्टर चालवून आंदोलन करण्यात येत आहे. नागपूर वर्धा मार्गावर बुटीबोरीच्या समोर परसोडी इथं हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा बेलोरा ते नागपूर असा 182 किलोमीटरचा प्रवास ठरवण्यात आला आहे. माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि इतर नेते आंदोलनात सहभागी झाले आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी, शेतमालाच्या हमीभावासाठी, दिव्यांगांना 6,000 रुपयांच्या मानधनासाठी तसंच मेंढपाळ आणि मच्छीमारांच्या न्याय हक्कांसाठी महाएल्गार आंदोलन करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासन क्रीडा विभाग, महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन, सिडको आणि वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यात फुटबॉल खेळाचा विकास, प्रचार आणि प्रसार करण्याच्या उद्देशानं महादेवा ही महत्त्वाकांक्षी योजना राबवण्यात येत आहे. या योजनेचा एक भाग म्हणून राज्यातील 13 वर्षांखालील मुलामुलींसाठी जिल्हा, विभाग आणि राज्यस्तरावर फुटबॉल निवड चाचण्यांचं आयोजन करण्यात येणार आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये जिल्हास्तर निवड चाचणी दिनांक 31 ऑक्टोबर ते 1 नोव्हेंबर या कालावधीत Doctor Babasaheb Ambedkar football stadium, Gujjar lawn समोर, सुयोगनगर, नागपूर इथं सकाळी 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत आयोजित करण्यात येणार आहे. नागपूर जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र नागपूर तसंच मॉडेल करिअर सेंटर नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक 30 ऑक्टोबर रोजी रोजगार मेळाव्याचं आयोजन जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, प्रशासकीय इमारत क्रमांक 2, दुसरा माळा, A wing, civil lines, Nagpur इथं करण्यात आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.